Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री कुरूनशेट्टी न्याती संस्थेचे आराध्य दैवत असलेल्या श्री नीलकंठेश्वर महाराजाची रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. श्री कुरूनशेट्टी न्याती समाजाचे आराध्य दैवत असलेल्या श्री नीलकंठेश्वर स्वामींची रथोत्सव मंगळवारी मोठ्या उत्साही आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. साखरपेठ येथे असलेल्या श्री नीलकंठेश्वर स्वामीच्या मंदिरात सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले आणि दुपारी एक वाजता श्री नीलकंठेश्वर स्वामीचे उत्सव मूर्ती रथात मोठ्या उत्साहाने मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आले. दुपारी मंदिरापासून प्रारंभ करून विजापूर वेस, भारतीय चौक, पद्मशाली चौक, मार्कंडे रुग्णालय, जोडबसवण्णा चौक, राजेंद्र चौक आणि कन्ना चौक साखरपेठच्या मार्गाने रात्री दहा वाजता रथोत्सवाला सांगता करण्यात येतो. या रथोत्सवामध्ये पंधरा मंडळांनी सहभाग नोंदविला. श्री नीलकंठेश्वर स्वामीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली होती.